Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. साई मोटर्स अँड ऑटो कन्सल्टिंग, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क: 9960774786 आणि 8485877863. सोलापुरातील साप्ताहिक कासीदचा 52वा वर्धापन दिन काल दिनांक 4 सप्टेंबर रोजी शालिमार हाईट्स येथे उत्साहात संपन्न झाला. कासीद साप्ताहिक हे गेल्या 52 वर्षांपासून वाचकांसाठी एक विश्वासार्ह आणि प्रेरणादायी माध्यम राहिले आहे. 1973मध्ये सुरू झालेल्या या साप्ताहिकाने समाजातील विविध मुद्द्यांवर प्रकाश टाकला आहे. राजकीय घडामोडी, सामाजिक बदल, सांस्कृतिक वारसा, धार्मिक, आरोग्य, शिक्षण आणि मनोरंजन अशा अनेक क्षेत्रांमध्ये. या साप्ताहिकाचे महत्त्व केवळ माहिती पुरवण्यात नाही, तर ते वाचकांना विचार करण्यास प्रवृत्त करते, जागरूकता वाढवते आणि समाजातील सकारात्मक बदल घडवण्यात योगदान देते. या काळात कासीदने अनेक आव्हाने पचवली. तंत्रज्ञानातील बदल, वाचकांच्या बदलत्या अपेक्षा आणि माध्यम क्षेत्रातील स्पर्धा, तरीही त्याने आपली गुणवत्ता आणि निष्ठा कायम ठेवली आहे. 52 वर्षांच्या या प्रवासात कासीद साप्ताहिकाने हजारो वाचकांच्या जीवनात प्रकाश आणला आहे. काल संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक बी. एच. करजगी हे होते. प्राध्यापक करजगी आपल्या भाषणात म्हणाले, गेल्या 50 वर्षांपासून मी कासीद या वृत्तपत्राचा वाचक असल्यानं मला याचे महत्त्व आणि योगदान काय आहे याची जाणीव आहे. काशीद गेल्या 50 वर्षांपासून समाज प्रबोधनाचे कार्य करत आहे. ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय लतीफ नल्लामंदू यांनी काशीदच्या माध्यमातून समाज सुधारण्यासाठी मोठे काम केले. अंधश्रद्धेच्या दुष्परिणामाबद्दल जनजागृतीचे काम सुद्धा नल्लामंदू यांनी प्रामाणिकपणे केल्याचे मत प्राध्यापक बी. एच. करजगी यांनी व्यक्त केले. पत्रकार अय्यूब नल्लामंदूंनी सर्वांचे स्वागत करत काशीदचा 50 वर्षांचा इतिहास आणि मनोरंजक किस्से सांगितले. याप्रसंगी अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य ई जा तांबोळी, सहसचिव ज्येष्ठ कवी मुबारक शेख, सोशल महाविद्यालयाचे उर्दू विभाग प्रमुख डॉक्टर शफी चोपदार, उर्दू विकास फाउंडेशनचे सुलतान अख्तर, बजमे गालिबचे अनवर कमिशनर, नूर ट्रस्टचे नजीर मुन्शी, काजलनगर गृहनिर्माणचे प्राध्यापक अब्दुल मन्नान शेख, रोटरी क्लबचे इक्बाल बागबान आदी मान्यवरांनी कासीदविषयी आपले विचार व्यक्त करत 52व्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या.
निवृत्त मुख्याध्यापक कुद्दूस नल्लामंदू यांनी सर्वांचे पुष्प देऊन स्वागत केले. प्राध्यापक चोपदार यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार प्राचार्य अबुबकर नल्लामंदू यांनी मानले. याप्रसंगी अशफाक सातखेड, सय्यद इक्बाल, महमूद नवाज, जाफर बांगी, इरफान कारीगर, असरार नल्लामंदू आदी मान्यवर उपस्थित होते.